चल, आज तो वाचलो, आलो घरी, आता जाते मी, जेवते.
आजकाल जवानी पोऱ्याना, आजकाल जवानी.
A few moments later.
एवढ्या संध्याकाळ झाली, मम्मी वाटतं ना लॉक करून भाजीला गेली वाटतं.
अरे, कुठं फिरते तू?
अरे मम्मी, काय केलीस तू? कधीपासून दरवाजा ठोकते मी.
अरे, तुला लॉक नाही बघतायत, मला फोन तरी करायचा.
बघितलेलं मी.
चल मग.
अरे मम्मी, जेवण दे ना.
अरे मेल्या, तुझा हातपाय तुटले का रे? उठ ना, घे.
काय रे यार, त्यांनी पण खाऊन नाही दिला नाही, आता मम्मी पण जेवण नाही दे. काय करायचं आता?
ए, तुला जेवायचं आहे का नाही? नाही तर पळ.
नाही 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 नाही, मला नाही जेवायचं. अरे, चहासाठी दिला.
मेल्या, ऐकत नाही, बाहेरचा खायला पाहिजे तुला.
घेऊ घ्या, एक कप चहा द्या.
A few moments later.
अरे, आज लय धावलो, जाते चायनीजच बसते आता. ए भाई, एक लॉलीपॉप आणि एक triple rice.
A few moments later.
काय रे, काय आहे?
आपने तो एक ही लॉलीपॉप बोला था.
काय रे, तू पण डोका खातस.
क्या हुआ साहब?
अरे भाई, तुला समजत नाही? एक प्लेट लॉलीपॉप सांगलेला तुला, तू एक लॉलीपॉप घेऊन आलास. एक काम कर, पूर्ण घेऊन ये जा. पण पूर्ण ऑर्डर घेऊन ये. भाई, एक काम कर, लॉलीपॉप कॅन्सल कर. आता यो ऑर्डर आला ते दाबून जाते मी. जाऊ दे, चल. अरे, पोट फुल झाला आता. कितना हुआ?
600.
एक मिनिट येत आहे. अरे अरे, पॉकेट कुठं पडला?
अरे लईच लांब पळालाय तो.
थोडक्यासाठी पळून गेला हातांशी.
अरे पण असं वाटतं त्याचा काहीतरी परलाय अशी. चला बघू, चला बघू, चला.
काहीतरी पडलेला रे.
अरे, ही बघ, अरे त्याची पर्स पडली.
यानच पैसे असतील त्याचं.
8 रुपयाशी. चला राहू दे, उद्या बघू आता.
क्या हुआ साहब, पैसा नहीं है क्या?
हाँ, लगता है पकड़ गया क्या मैं?
इधर आओ.
क्या क्या बोलते?
साफ करो उसको.
मी पैसे नसतं घेतलं तर बरं झालं असतं, उगाच घेतलं.
अरे काय आला?
अरे तो बघ, निहाल भांडी घासतोय.
हा, तो येते था बाहेर. काय रे, काय करत होतास?
नाही भाई, चायनीज वालतो.
अरे तुला काय लाज बीज आहे का नाही? हा, गणपतीच्या पैशाने चायनीज खावायला आलास?
ना तू भांडी का रे का होतास?
नाही, ते माझे पैसे पडले ना, ते मला चुकी कळली माझी, चुकी शिक्षा भेटली मला, म्हणून माझा पैसे पडले तर भांडी
बघला ऐसा होतो.
बरा झाला बाई, त्याचे पैसे भरलं. ते देवानेच आपल्या नशिबात पैसे लिहिलेले होतं म्हणून ते आपल्यालाच भेटलं. हे बघ, दाखव.
तू पाकिट आहे तुझं कशी पडलेला.
नीट जर.
A few moments later.
बघलास, म्हणून देवाचं पैसे चोराचं नसतात.
दादूस, देवाचंच नाही, कुणाचंच पैसे चोराच नसतात.
मग तेव्हा बोला गणपती बाप्पा
मोरया.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि याच्या अगोदरचे सुद्धा आमचे दोन पार्ट जर बघितले नसेल तर बघून या आणि मग नंतर मग ह्या व्हिडिओची मजा घ्या.
मित्रांनो, म्हणजे तर ही आपल्या दुसऱ्या चॅनलचे हे आहे. तर मित्रांनो, आता बघू शकता आमची शूटिंग कंप्लीट झाली. तर तुम्ही इतका वेळ व्हिडिओला साथ दिली त्याबद्दल धन्यवाद आणि असंच व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब पण करा.
आणि
आणि तुम्ही असंच आमच्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या.
आम्ही असेच मेहनत करू तुमच्यासाठी,
नवीन नवीन कॉन्टॅक्ट आणायचा प्रयत्न करू आम्ही.
हा, तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करत राहू. चला बघत राहा.